नमस्कार, आज आपण बुद्धिमत्ता चाचणी या विषयाअंतर्गत इंग्रजी अक्षरमाला या इंग्रजी अक्षरमालेवरती काही प्रश्न पाहणार आहे. प्रश्न आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. प्रश्नचिन्हाच्या जागी योग्य पर्याय निवडा. आता यामध्ये प्रश्न आहे H Q J O L M N K आणि त्याच्या जागी प्रश्नचिन्ह पुढे आलेलं आहे. मग या प्रश्नचिन्हाच्या जागी कोणतं अक्षर येणार आहे ते आपल्याला निवडायचं आहे, शोधायचं आहे, पर्याय पाहायचा आहे. आता पर्याय दिलेला आहे पहिला PL, IP, PI आणि OL. आता यामध्ये मग पर्याय शोधत असताना काय करायचं आहे, पहिल्यांदा ABCD जे आहे ते ABCD अशा पद्धतीने लिहून घ्यायचे आहे आणि ABCD लिहिल्यानंतर त्याला क्रमांक द्यायचे. तर आता क्रमांक देत असताना क्रमांकाच्या माध्यमातून आपण सहज सोडवू शकतो किंवा दुसरा पर्याय आहे त्याचं जे आद्य अक्षर आहे एक गट करायचा, गट 1 H J L आणि N. दुसरा गट येतो तो म्हणजे Q O M आणि K. आता जर आपण बघितलं H या ठिकाणी H ची संख्या आहे 8, J ची संख्या आहे 10, त्यानंतर L ची संख्या आहे 12 आणि N ची संख्या आहे 14. म्हणजे जर आपण बघितलं तर 8 आणि 2 10, 10 आणि 2 12 आणि 2 14, याचा अर्थ 2चा फरक येतो. म्हणजे मग जर 14 मध्ये 2 मिळवलो, 14 आणि 2 16, म्हणजे 16 मध्ये कुठलं अक्षर येतं तर P अक्षर येतं. म्हणजे या ठिकाणी P अक्षर आलं. आता Qचा आपण विचार करायला गेलो तर Qचं किती आहे 17. ठीक आहे. आता बघा या ठिकाणी Qची संख्या बघितली आपण 17, Oचे आहे 15, Mचे आहे 13 आणि Kचे आहे 11. म्हणजे आपण जर विचार करायला गेलो तर इथं -2 होत गेलेला आहे, वजा 2, 17 वजा 2 15 झालं, 15 वजा 2 13, 13 वजा 2 11 आणि 11 वजा 2 केलं तर किती येणार आहे तर 9 येणार. मग 9चं अक्षर कोणतं आहे तर I. म्हणजे याचा अर्थ काय झालं तर इथं पहिल्या गटामध्ये P आणि दुसऱ्या गटामध्ये I, म्हणजे पर्याय क्रमांक कुठला येणार तर 3 पर्याय क्रमांक PI. या ठिकाणी अक्षर आलं PI. लक्षात आलं? तर याच पद्धतीनं आपल्याला दुसरा प्रश्न घ्यायचा आहे. तो दुसरा प्रश्न बघा, दुसरा प्रश्न घ्या.
AYC, सगळ्यांनी लिहून घ्या. AYC XD XDV XDV EUG आणि त्यानंतर प्रश्नचिन्ह, इथं प्रश्नचिन्ह, प्रश्नचिन्हाच्या जागी कोणते तीन अक्षर येतात ते बघा. त्याच्या पुढे आहे IQK. आता याचे पर्याय दिले इथं GSI GSI, दुसरा पर्याय आहे SIQ SIQ आणि तिसरा पर्याय आहे THR आणि चौथा पर्याय आहे तो चौथा पर्याय UGS. आता या ठिकाणी आपण जी ABCD दिलेली आहे त्या ABCD मध्ये अंक आपण दिले आहेत 1 ते 25. तर याचा उपयोग करायचा आणि या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शोधायचं आहे. धन्यवाद.